आज श्रुतीने बनवले होते पनीर पकोडे सर्वांसाठी. एवढे टेस्टी बनवले होते ना, खूपच टेस्टी. मी काही रेसिपी शूट केलेली नाही आहे, कारण मी तर सध्या आराम आणि आरामच करत आहे, कारण तब्येत खराब होती एवढ्या दिवस, त्यामुळे मला कोणी काही कामही सांगत नाही आहे. सगळेजण असताना फक्त आरामच सुरू आहे. तर मी निघाले होते आज प्रोझोनमध्ये जाण्यासाठी. सिटीमध्ये गेले होते, पण मी कियानला तिथून काही ड्रेस घेतला नव्हता. मला म्हणजे काही आवडलंच नव्हतं, सवय पडलेली त्याला मॉलमधनं घ्यायची. तर म्हटलं चला आता प्रोझोनमध्ये जाऊया. तसं श्रुतीच्या पार्लरमध्ये पण गेलेलो होतो.
चाकणला असताना
ती कियानला रोज व्हिडिओ कॉल करते आणि व्हिडिओ कॉल केल्यावरती ही गाडी दाखवत असते आणि सारखा कियान म्हणत असतो बुम बुम दाखव. मग म्हणलं चला आता प्रोझोनमध्ये चाललोच आहोत तर तिच्या शॉपमध्येही जाऊया आणि कियानचे हाऊस पण करूया. मग कियानला बसवलं त्याच्या बुंगबुंगमध्ये आणि त्यांनी मस्त गाडी चालवून एन्जॉय केला. आणि नंतर गेले होते Zudio मध्ये. तुम्ही अगोदरचा पण ब्लॉग बघितला असेल, मी Zudio मध्ये गेले होते, पण कियानने एवढा त्रास दिला होता ना मला, त्यांनी काहीच शॉपिंग करू दिली नव्हती. मी तिथनं काहीच घेतलं नव्हतं. ताईच्या मुलाला ड्रेस घेतला होता, तो पण खूप गडबडीमध्ये घेतला होता, कारण तो अजिबात बघू देत नव्हता. मग गेलो आणि आता कियान मस्त खेळत होता बिट्टूसोबत. मग त्याच्यासाठी छान असे 2 टी शर्ट आणि एक ड्रेस घेतलेला आणि श्रुतीने आम्हाला ट्रीट दिलेली, मस्त अशी आईस्क्रीम खाऊ घातलेली. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. रिक्षा केली आणि गेलो घरी जाण्यासाठी. घरी जात असताना वाटेतच कियान झोपी गेला होता, कारण त्याचा झोपेचाही टाईम झालेला होता.
त्याला तसंच घेतलं.
आणि घरी आलेलो, वाटेमध्ये झोपला होता तो, रिक्षामध्ये बसलेलो होतो त्यावेळेसच. आणि ही मी जीन्स घातलेली आहे ना, ती हॉलिवूडमधनं घेतली होती. सिटीमध्ये ज्यावेळेस शॉपिंग करायला गेलो होतो ना त्यावेळेस घेतलेली. ते तिथनं काय काय घेतलं हे काय मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे. आणि त्यानंतर घरी आले आणि मग कियानला झोपवलं आणि मम्मीने मोमोज बनवलेले होते, ते उकडवलेले होते, तर तसे मला काही आवडत नाही, मग त्यामुळे मग मी तळून घेतलेले आणि छान असे मोमोज खाल्ले. पनीरचे आणि गोबीचे असे मोमोज बनवलेले होते, तर खूप टेस्टी बनवले होते मम्मीने. आणि त्यानंतर मग बसलो होतो, स्वीटूला बघायचं होतं कियानसाठी काय काय घेतलेलं. त्याने जो ड्रेस घातला आहे ना तो पण त्याला घेतलेला, तो 400 रुपयामध्ये भेटलेला. आणि हे जो 2 टी शर्ट बघतायत ना, तर 200-200 रुपयाला भेटलेले. 2 ते 3 वर्षाचा असतात ना त्यातनं घेतलेले. आणि प्रणवचा बड्डे आहे, तर त्याचा दुसऱ्या दिवशी बड्डे होता, पण मी संडेलाच जाणार होते, त्यामुळे म्हणलं चला त्याचा बड्डे आजच करून घेऊया. बलून फुगवायला बसलो आणि तोही आला आणि त्यालाही कामाला लावलेलं, तोही बसला बलून फुगवत. आणि त्यानंतर भैया आणि मी गेलो केक शॉपमध्ये केक घेण्यासाठी. तर छान छान केक होते, मग त्याच्यासाठी छान असा केक घेतलेला आणि त्यालाही खूप आवडलेला. आणि त्यानंतर मग कॅन्डल वगैरे घेतली आणि ताई म्हणे त्याला ड्रेस घ्यायचा आहे, मग ड्रेस घेण्यासाठी पण गेलेलो, पण ह्या शॉपमध्ये काही त्याला ड्रेस आवडलेलाच नाही. मग ताई आणि भैया दुसऱ्या शॉपमध्ये गेलेले आणि मग मी घरी निघून गेलेले.
मी फक्त बलूनच फुगून गेलेले होते, बाकीचं डेकोरेशन हे स्वीटू आणि बिट्टू यांनी मिळून केलेलं. आणि कारण मी केक वगैरे आणण्यासाठी गेलेले होते, त्याला शर्ट घेण्यासाठी गेलेले होते, मला तिकडेच वेळ लागलेला, त्याच्यामुळे त्या दोघींनी करून घेतलेलं. मला काय आहे ना, सवय आहे कुणाचं पण डे स्पेशल करण्याची, तर पनूला तर खूप आवडतं, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण एक दिवस अगोदरच त्याचा बर्थडे सेलिब्रेट करून घेऊया. मग ओवाळण्यासाठी बसलेलो, सगळेच आमची चिल्लर पार्टी बसलेली, त्यांनाही खूप हौस असते आणि सगळ्यांना मात्र केक खायचा असतो. तर सगळ्यांनी त्याला ववाळून घेतलं आणि जसे अवतारात होते सगळे तसेच बसलेले, काही रेडी वगैरे नाही झाले कारण खूप लेट झालं होतं, 9:30 9:45 झाले होते केक कटिंगला. केक कापला आणि माझा कियान तर केकवर तुटूनच पडलेला, कारण त्याला गोड खूप आवडतं आणि त्याला खोकला आहे, त्यामुळे मी त्याला सध्या गोड काही देत नाहीये.
इकडं बघा, इकडं बघा.
आणि सगळे मस्त केकवर तुटून पडलेले आणि मम्मीने मस्त अशी काळ्या मसाल्यात वड्यांची भाजी केलेली होती. आणि आहो संध्याकाळी येणार होते आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला चाकणला निघायचं होतं, त्यामुळे ही गडबड सुरू होती आजच बर्थडे सेलिब्रेशन करण्याची. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.